दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या खुनातील मुख्य संशयित आरोपी गणेश सुरेश मोरे, वय वर्ष 29, राहणार MK पान शॉप समोर, गारपीर चौक, सांगली यांच्यासह सतीश विलास लोखंडे, वय वर्ष 27, राहणार बाल हनुमान वडर कॉलनी, सांगली, अजय परशुराम घाडगे, वय वर्ष 29, राहणार दुधगाव समडोळी, सांगली, योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे, वय वर्ष 34, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, वकील कॉलनी, सांगली यांना 24 तासामध्ये जेरबंद करण्यात आले. इतर तिघांचा शोध पोलीस घेत आहेत. ही कारवाई सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने पार पाडलेली आहे. मयत उत्तम मोहिते हे दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांचा मंगळवारी वाढदिवस. या वाढदिवसादरम्यान रात्री 11:45 वाजता संशयित गणेश मोरे याचे सोबत झालेल्या वादाच्या कारणावरून राहते घरी चाकू, लोखंडी रॉड, धारदार हत्यारे आणि काठीने उत्तम मोहिते यांच्या पोटात, छातीवर, कानावर, डोक्यावर आणि हातावर वार करून खून केला. तर भांडणे सोडविण्याकरता मयतचा पुतण्या युसेफ सतीश मोहिते हा गेला असता संशयित गणेश मोरे यांनी त्यांच्यावर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक आरोपीचा शोध घेत असता संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप पाटील यांना त्यांच्याकडील गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आणि इतर तिघे आरोपी हे जयसिंगपूर कोल्हापूर रोडवर एका ठिकाणी थांबलेले आहेत. माहिती मिळताच पथकाने सापळा रचून पाठलाग करून मुख्य संशयित आरोपी गणेश मोरे, सतीश लोखंडे, अजय घाडगे आणि योगेश उर्फ अभिजित शिंदे यांना ताब्यात घेतले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर हे करीत आहेत, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी दिलेली आहे.